चारचाकी गाडीचे टायर पंक्चर झाल्याची बातावणी करत गाडीतून पैशांची बॅग लंपास करण्याच्या प्रयत्नात असलेल्या एका अल्पवयीन मुलाला रंगेहात पकडण्यात आलं. मात्र संधी साधून त्याचे दोन मित्र पळून जाण्यास यशस्वी झाले. buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरातील रेल्वे स्थानकाजवळ ही घटना घडली. रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या चहा टपरीजवळ शहरातील मुलजम्मा शहा यांनी आपली चारचाकी वाहन उभे केले होते आणि ते मित्रांसोबत बोलत होते. याचवेळी एक अल्पवयीन मुलगा तिथं आला. त्यानं गाडीचा टायर पंक्चर झाल्याची बातावणी केली. त्यामुळे टायर पाहण्यासाठी शहा गेले असता अल्पवयीन मुलानं वाहनातील 2 लाख रुपये असलेली बॅग पळवून नेण्याचा प्रयत्न केला. ही घटना चहा दुकानातील कामगार वैभव हरमकार आणि मंगेश हरमकार यांच्या निदर्शनास आली. त्यांनी आरडाओरड केली. त्यामुळे नागरिकांचे लक्ष अल्पवयीन मुलाकडे गेले. या मुलाला तात्काळ पकडण्यात आलं. मात्र त्याच्यासोबत असलेली दोन मुले पळून जाण्यास यशस्वी झाली. यावेळी वाहनाच्या टायराचं निरीक्षण केलं असता धारदार वस्तूनं ते जाणीवपूर्वक पंक्चर केल्याचं आढळून आलं.